अरे रानात जायचं होतं, केव्हा जायचंय?
आता मज खरं झालं बाबा, पण आता ऊन झालंय, जाता येईल.
काय आता ऊन झालंय, काय काम धंदे सोडून द्यायचे असं बसायचं घरी कवर पण. ते काजल पण आवरीत नाही, काय नाही, कवर तिच्यावर लक्ष ठेवायचं.
मग आता तसंच आहे बाबा आता.
राम राम संदीपराव.
काय म्हणता बाळांना?
काय नाही आजी, बरं चाललंय का?
हा, कस काय सोड झाली पण यांना?
सवड म्हणजे
काय तरी असं त्याशिवाय सवड निघायची का आपल्याकडं?
आता तुम्हीच मला महत्वाचं काम सांगितलं होतं एक, आठवतंय का?
हा, असं झालं वय. हा, बरं झालं.
हा,
मग काय आहे खुशखबर काही?
कालच त्या पोराच्या बापाची गाडी घेतली
बया
आणि मग त्यो बी मला म्हणला नाही नाही आम्हाला यंदाच उरकून टाकायचंय, चांगली पोरगी असेल तर बघा.
बया
नाही आता आपलं बी माहिती ना तुम्हाला कसं आहे, काय झालेलं आहे.
हा हा, मग त्यांना मी म्हणलं माणसं तर चांगली आहे, माणसं तर मीच पास करून टाकल्यात, आता फक्त नवऱ्याने नवरी पास केली म्हणजे
आता नवरे आपले माहिती ना, एक नंबर.
हा हा पोरगा बी चांगला आहे, एकदम धडधाकट आहे, उचपूर आहे, शिक्षण झालेलं आहे, डॉक्टर आहे, गु
बया
मग अडचण काय याची?
गुरांचा आहे हो, पण त्याला काय होतंय, धंदा चांगला चालतोय त्याचा, दोन चार पोरं आहे हाताखाली, मग काय लागतंय त्याला, शेतीवाडी पण आहे मजबूत, ना डॉक्टर की चालली तर शेती करून उद्या.
मग अहो अण्णा, तुम्हाला तर माहिती ना आपल्या पोरीच काय किस्सा झालेला आहे. मग कशाला आधी त्यांना
अहो ते चालूच राहायचं आता, हुडबुद बुद्धीची पोरं लहानपणी काय केलं ते आता काय धरून ठेवायचं का आपण?
त्याच्यामुळे तर उरकून टाकायचंय. तुमच्या हातात ते काय असेल ती.
हा, आणि तुम्हाला एक सांगू का, नवरा नवरीचं लग्नाच्या आधीच काढत बसलं ना तर लय निघत जाते, त्यामुळे लग्न झालं विषय संपला, कोण बघाय आलंय तेव्हा.
हा पण हे नको परत काय व्हायला, ते तुमच्याकडे काम होणार होतं म्हणून तर तुमच्याकडे दिलं ना.
हा हा हा, आता एक काम करायचं, हे मला बोललाय ते पहिलं आणि शेवटचं, आपली जाकली मूठ लाखाची.
आम्ही कधी उघडील तवा
हा, तर एक काम करतो आता, त्यांना पाठवतो निरोप, आणि ती आजच मग तेच सांगतोय ना, ती बी उडी उचित, आजच बोलून घेतो आणि आपलं पोरगी दाखवायचा कार्यक्रम करून घेऊ, आणि मग काय ठरण पटापटी झाले तर पुढचं पुढं, बरोबर आहे का?
नाही घेऊनच या ना आजच. मग मग काय या तुम्ही जावा. चाल
जातो आता त्यांना फोनाफोनी करून घेतो जरा, आणि यायचं कळवतो तुम्हाला.
चालतंय ना.
येऊ का मग?
हा चाल. ही बाळवानाशिवाय दुसरं कामच होणार नाही आपलं.
बरं झालं बाबा, कुणी कुणाला मरप्या आणावं लागतो, भेटला तो सांगितलं आला मरप्या, बरं झालं.
कुठं होती रे तू?
घरात होते, आतल्या रूम मध्ये काम उरकत होते.
ते बाळवांना आले होते आता, ते पोलीस स्थळ घेऊन आते ते.
काय म्हणले? ते तर म्हणले होते ना दोन दिवसांनी येतो म्हणून.
नाही आजच येणार इथं.
एवढ्या गडबडीत होय?
मग
आता कसं उरकायचं?
मग तुला काय वज होते त्याच?
अहो तसं नाही, आज आधी माहित असलं ना आपण तयारी करतो घरी असं म्हणते हो.
मग मग आता काय तोवर येऊ करूस तर तयारी.
आता काय करायचं तेव्हा पोहे कर.
बरं करू मग आता. बरं झालं लवकर सांगितलं तुम्ही.
मग काय बरं चला.
बरं ताईंचं काय उरकायला लावायचं का काय?
हा येते होते तसे, घ्या आवरून तुम्ही.
बर मग लावते उरकाय.
हा हा, आता येऊ म्हणल्या. हा
हा.
जाऊ का मी?
हा बरं आहे.
मी आवरतो माझं.
आई तिला समजून सांग, आता पाहुण्याला हा म्हणाय सांग,
म्हणेन की अरे.
परत काय पाहुणे येत नाहीत असे तवा.
हा सांगितलेलं तिला आधीच, काजलजवळ सांग आता आले म्हणून पाहुणं आल्यात ये म्हणावं तिला.
हा सारखं तुम्ही तसंच करता, तिचीच बाजू धरता. काजल ती लावर इकडं, आणि तू पण ये, तिला समजून सांग.
नाही बाबा. बरं आहे.
हो तिकडं.
काय गाई
काय काय आता दादाने पाहुणं आणल्यात सांगितलं तर अण्णाला आल्यात घेऊन.
ती तसं तोंड पाडू नको, पाहुणे येणार आहे तर गप तयार होईस पूर्ण,
हा
झाले तयार? अजून किती होऊ आता? झाले त्या तयार ना काय म्हणून सांगितले त्यांना समजून, हा म्हणतात त्या.
तसं नको ना करू येड्यावानी.
आता काय केलं मी?
आपण लय चेहरा पाडून आहे, पाहुणा आल्यावर जरा राहावा जरा चांगलं सांगतोय तसं ऐकावा दादाच.
आणि सारखं नाही नको म्हणत जाऊ.
हा नाही म्हणत.
जावा तुम्ही, येते ते आता. बस तोंड पाडून तू पण.
काय बाबा काय लय अवघड काम आहे कार्टीच.
या राम राम.
राम राम.
या अण्णा, या. काजल अय ये बाहेर बसा बसा अण्णा.
बस पाणी.
आण बाय पाणी.
काय बरं चाललंय काय?
हा बरं आहे,
उन्हातानाचं आपलं म्हणलं यावं लवकर निघून, आणि त्यात मोठी गाडी होती पाहुण्यांची, त्यामुळे काय अडचण नाही म्हणलं.
बरं झालं आले.
अहो
हा
आला आपलं कार्यक्रम उरकला की होय.
हा
तुमचीच वाट बघत होतो, तुम्ही गेले सकाळी लवकरच.
सकाळी गेलो मग आता हे आपल्या मागे गडबड होती. बरं यांचं वडील बी म्हणलं आपलं पावसा पाण्याचं लवकर जा लवकर या म्हणलं, पोरगी दाखवायचा कार्यक्रम करून घेऊ आधी.
बर बर
आणि स्पष्ट सांगतो बरं का तुम्हाला, या बघा ह्यो नवरदेवी, हा बघून घ्या व्यवस्थित, शिक्षण चांगले आहे, पोऱ्या डॉक्टर आहे, गुरांचा डॉक्टर आहे आपला, धंदा पाणी व्यवस्थित करतोय, शेती बीती चांगली आहे, आणि विशेष म्हणजे एकुलता एक पोरगा आहे.
बर बर.
आणि वडील विडील आपलं कुटुंब तर काय रोजच्या परिचयातले, बोलाय बिलाय चांगली माणसांना जास्त काय पाहिजे माणसाला तर.
अहो अण्णा तुमचा विश्वास आहे तेवढा.
हा
काजल पाणी आण रे यांना.
बाकी काय पावसाचं काय अंदाज बिंदाज तुमच्याकडं?
काय वारं सुटलंय नुसतं.
हे वाऱ्यानेच पाऊस घालवलाय सगळा.
गॅरंटीच लागा ना आता पाऊस.
आणि सगळ्यात महत्वाचं कसं आहे माहिती आहे का, या दोघांचे मन जुळणं महत्वाचं आहे. त्यामुळे आम्ही यांच्या आई वडिलांना काय म्हटलं की आधी ह्यांचे मन जुळू द्या, ह्यांचं फिक्स होऊ द्या, मग आपण सगळे एकत्र भेटू शकतो, बोलाचाली वगैरे करू शकतो, नाही का? असं.
काजल ये रे,
काय हो?
हे घे ग्लास.
बरं गलास घेऊन जा आणि आता आपला दाखवायचा कार्यक्रम करून घ्या पटकन.
बरं बरं सांगतो मी, बोलवतो मी तिला.
हा
आणि तिला घेऊन ये आता आता लगेच. आवरलं ना तिचं? हा बोलो. इथे इथे
हा कसं आहे, ज्याच्यासाठी आलोय ते काम उरकाय पाहिजे.
नाही होऊ ना.
हा
काजल उरकलं नाही तिथं? आण बाहेर लवकर. या बस इथं. ये तू. अण्णा तुम्हाला काय विचार असेल तर विचारून घ्या.
हा आता त्याला काय सगळी घरातलीच माणसं आहे आपली, पण घ्यावं विचारून. चला, नाव काय?
पूजा गायकवाड.
बर, शिक्षण काय झालंय?
तेरावी.
स्वयंपाक येतो का?
हो, सगळं येतो.
बर, काय आवड बाकी अजून छंद?
मला लिहिण्याचा वाचण्याचा छंद आहे, म्हणजे आवड आहे त्याची.
बर, चांगलंय. मग काय अजून विचारायचं का?
नाही काय, व्यवस्थित आहे.
हा हा चालतंय.
अजून काय?
अजून काय तुम्हालाच काय शंका असेल विचारायचं असेल विचारून घ्या आपलं.
नवरदेवा सांगा ना काय.
नवरदेव काय नाही, आपलं सांगितलं तुम्हाला, डॉक्टर आहेत, शेतीवाडी भरपूर आहे आणि शिवाय एकुलता एक आहे आपला पोरगा. बरं, पोरगा निर्व्यसनी एवढं तर मला माहिती आहे, आणि बाकी काय प्रॉपर्टीचं निर्व्यसनी माणूस असलं आणि कर्तबगार असलं तर कवर वाढवीन त्याचं ते. आई वडील चांगले आहेत, बोलाय बिलाय माणसं प्रेम आहेत, आणि अजून काय पाहिजे अहो तुम्हाला आता?
चाल.
बरं जा
बरं, तुम्हाला काय बोलायचं का एकांतात?
हा.
चालतंय, बोलतो मी त्यांच्याशी. बरं संदीपराव, यांना थोडं काय बोलायचं असेल तर बोलू दे इकडं मग.
हा बोला की. चालतंय ना, जा पूजा तू.
जाऊ.
जा जा दोघे जण.
काय?
चल.
काय असेल ते बोलतील ते दोघं.
हा.
अण्णा, त्यांची तयार असेल तर लग्नाला काय आमची काय अडचण नाहीये.
हम्म. हा आता बघू आले बोलून ते दोघं, काय अडचण नसेल तर आपण बी घेऊ बोलून त्याच्या वडिलांशी.
दिवाळीपर्यंत बघा करून टाका, नका ठेवलं दिवस.
अहो दिवाळी काय, तुमची तयारी असेल तर आपण पंधरा दिवसात उरकून टाकू, त्याला काय लागतंय होय आजी?
हा हा जमा.
माझी तयारी पूर्ण आहे, तुम्ही काय टेन्शन नका घेऊ.
आणि मग अडलंय कशात तवा?
संदीपराव, संध्याकाळी आम्ही घरी गेलो ना की त्याच्या आईवडिलांशी बोलतो, त्यांचं कसं नियोजन आहे काय आहे त्यानुसार आपण ठरवूयात सगळ्या गोष्टी.
चल काय अडचण नाही.
पंधरा दिवस म्हणले ना आपण पंधरा दिवसात पण उरकून टाकू, त्याचा काही विषय नाही.
हा आणि मग त्याला किती वेळ लागतोय तेव्हा? त्यांचा तो होकार येतो त्या दोघांचा, फक्त दोघांची पसंती तर महत्वाची आहे, बाकी काय लागतंय लग्न जमवायला तेव्हा?
हम्म, आवडतो ना मी?
हा आवडता ना.
मग लग्नासाठी?
आता जसं घरचे म्हणतील तसे.
ठीक आहे ठीक आहे. हम्म, मग तुम लग्नानंतर शिकायची काय इच्छा?
तुम्ही शिकवत असाल तर शिकल मी पुढं.
ठीक आहे.
तशी इच्छा आहे माझी शिकायची.
हां चालेल. छान दिसतात हा.
Thank you.
हम्म. काय नाही मग सांगा तसं घरी पण.
पण तुम्हाला आवडले का मी?
हा नाही काय बरं अडचण. च- चला.
आले ते.
हा
तिचं काय म्हणणं आहे?
हो का रे त्यांचं?
आमची काय अडचण आहे, तुमचं काय आहे?
नाही काय अडचण.
याला बी काय अडचण नाही,
दोघं पण तयार आहेत.
चालतंय की मग.
घ्या,
आज आजच वडिलांशी बोलून घेतो त्यांच्या. काय आता एका मिरींची पसंती असेल तर काय लाडून ठेवायचं उगाच.
चालतंय ना.
हा तुमची काय हरकत नाही ना आजी?
नाही नाही काय नाही, आमची तयारी.
आजच उरकून टाकू मग.
जमलं?
हा.
दोन मिनिटं चल ना.
काय झालं?
आवडली का मुलगी?
हा.
जमलं?
हा जमलं.
काय म्हणतात?
काय चार आठ दिवसात साखरपुडा करायचं म्हणतात.
अरे येडा झाला काय तू? आधी चौकशी करीत जा. मध्यस्थीने आणलं मग काही करायचं का?
काय झालं? काय अडचण नाही, पोरगी तर चांगली आहे.
अरे ती दीड महिना एका पोरावर पळून गेली ती तिच्या बॉयफ्रेंड बरोबर. सगळ्या गावात बोबाट आहे. मला याच्या आधीच माहिती म्हणून मी तुला सांगतोय. वाचला तू. आता तू काय करायचं तू स्वतःच ठरव.
तू एवढं लेट सांगतोय.
नशीब मी आलो तरी मी बघितलं लगेच लक्षात आली पोरगी. एवढा बोबाट झाला साऱ्या दुनियाला माहित होतं आणि तुलाच कसं काय नाही कळलं?
तर माहिती नव्हतं. आता ती मग आला मध्यस्थी घेऊन अण्णा आला आणि मग म्हणलं चला बघून तरी येऊ.
असं काय ठरवू फिरू नका. बघू चल, सांगतो अण्णालाच बघतो.
हा चल.
अण्णाने कसं काय अण्णाला सगळं माहिती.
नाही, अण्णाला माहित असतं, अण्णांनी सांगितलं असतं.
अण्णाचं काय तवा, अण्णा असाच गंडदोरी करेन कोणाला तरी गळ्यात गुतवला आणि त्यात तू सापडला. नशीब मी मी बघितलं. तू ऐक, शा- शाना असेल तर नादी लागू नको. आणि उद्या लग्न झालं आणि ती गेली पळून, मग काय करशील? बसशील बोंबलत.
अरे बरं झालं तू टायमाला डोळे उघड.
काय असं ते स्पष्ट स्पष्ट बोलायचं. तुम्ही लपवलं कसं काय म्हणायचं माझ्यापासून?
चल चल.
समोर समोर बोल बिनधास्त, भिवू नको तू. ही ही नाही तर दुसरी.
पण ही खरं आहे ना, पण नाही तर परत तोंडावर यायचो.
फक्त मी सांगितलंय म्हणून म्हणू नको. आता मी तुझ्या बरोबर आलं की बोबाटा होईन. एक तर मी इथून डायरेक्ट निघून जातो, तुला काय करायचं ते कर.
नाही नाही चल तू पण.
मी मी कसं काय म्हणू?
तू बोलाय.
मला मला तोंडावर नाही पडायचं. तू काय कर, डायरेक्ट बोल. मला असंच कळलंय, खरं आहे म्हणायचं.
चालेल.
ती जर ती जर घाबरले गत झाले तर समजून घ्यायचं तू.
हा
आता आता मी जर आलो तर माझ्या येईन सगळं. मी निघतो, तुला काय कालवा करायचं ते कर. लग्न नको करू, एवढं शान हो.
चालेल. आईला बरं झालं याने सांगितलं, नाही तर लग्न झालं होतं मला बॉम्बला रडाय माणूस नसतं राहिलं. मी ना मी बघतो अण्णाकडं.
काजल, नाश्ता बघ तेवढं.
हा झालेले पोहे आणते मी.
आण बरं तेवढं.
हा.
अण्णा या ना, ये थोडं फिरून या.
कर. अरे थांब, त्याने नाश्ता केलाय.
नाही काम आहे थोडं, या ना.
आलो, काय म्हणतोय बघतो. काय झालं आता?
भेटलं का तुमचं कमिशन तुम्हाला? बाजली पोळी?
अरे काय बोलतोय तू?
काय बोलतोय माझी, तुम्हाला सगळं माहित असून पण तुम्ही सांगितलं नाही ना?
ह- हळू बोल जरा, माणसं ऐकते ती.
ऐकू दे, ऐकलं तर ऐकायची गरजच आहे त्यांना.
अरे पण झालं काय तुला असं?
काय झालं म्हणजे दीड महिना त्या दुसऱ्या पोरावर राहिली ती पळून जाऊन तेव्हा जमलो होय. माहित असून पण तुम्ही सांगितलं नाही काय.
ओ काय पण काय बोलता?
काय पण काय बोलता म्हणजे विचारा तिला आहे का नाही?
अरे तू तू काहीतरी चुकीचं ऐकलं असेल.
चुकीचं काय नाही ऐकलं, खरं ते बोललं, तुम्हाला माहित नाही होतं का?
अरे ब- ब- तस तसं काय नसेल.
तर मग मग नका करू, आता माहित झालंय सगळं.
अरे तुला ते
उगाच गळ्यात गुंतून द्यायची म्हणून काय पण द्यायला लागलात का? झापे तुम्ही सगळे झापे, तुम्हाला माहित असून तुम्ही सांगितलं नाही.
हे अण्णा, ही चुकीचं आहे, काय नाही खरं यांचं. त्यांना
अरे तुला.
राहू दे अण्णा, ते तर मग करायला लागला तू पण आता.
कोण बेद्या भेटला?
अरे पण ऋषी झालंय काय नेमकं काय?
झालं काय म्हणजे, अरे दीड महिना झाले एका पोराबर राहते, तिकडे पळून गेली होती.
नाही नाही, मामाच्या गावाला गेली ही चुकीचं आहे.
हा
त्यांना कुणीतरी बेद्या भेटला वर चढ म्हणून एवढं बोलत येत.
अहो असं असं काहीच नाही, तुम्ही काहीतरी गैरसमज
हा
हा असं काहीच नाही.
करून घेतलाय.
उन्हाळ्या शाळेत उन्हाळ्याच्या सुट्टीत मामा शाळा असते का?
अहो शाळेला त्यांना काय कळतंय मसाला म्हाताऱ्या माणसाला.
म्हणजे शाळेत जात होती, पण आता सुट्टी लागल्यामुळे मामाच्या गावाला गेली ना.
तुम्ही आधी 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 तुमच्यातला तुमच्यात मेळ करा. मामाच्या गावाला गेली का सुट्टीला गेली? लोकांचे लेकरं मी सांभाळू काय लग्न झाले हो?
अगो बाई, एवढं बोलायची काय गरज आहे? एवढा कोण बेद्या भेटला?
काय करायचे माझी दीड महिना गेली ती राहिली तेव्हा जमलं वय.
हा तुमची एवढ्या पंचायती करायचे म्हणल्यावर हे नवरदेव अण्णा असला कशाला दाखवला देना दुपारात काढून आमच्या इथून.
आता रजा राहू दे, मला तिथं राहायचं नाही आता, उभा राहायची सुद्धा इच्छा नाही माझी.
हा हा देत नसतो आम्ही. हा, आम्ही नसतो देत अण्णा, जाऊ द्या दुपारात.
असली लपड्याची पोरगी दुसऱ्याच्या गळ्यात घालीत आहे.
हा
म्हातारे एवढंच वाटत असेल ना तर ज्याच्यावर पळून गेली त्याच्यावर लग्न दि लावून.
पण एवढी गरजच नाही ना बोलायची, गेलेलीच नाही ना.
गेलेली नाही.
लोकांचं अन्न ऐकून अन्याय करू नाही. कुणी असं अन्न खाता का सोडून रस्त्याने खात्यात एवढं पंचायती करायच्यात.
हा रस्त्याने खाते, रस्त्याने खात असती नसती खात तर गेली नसती पळून, माहितीये का?
हा
खाते म्हणून तर गेली.
हो अण्णा.
बरं बस ना मग.
ए अण्णा, शहर नवरदेव म्हणून तुम्ही आणला, एवढा कसा बोलत आहे फारोळा? हा हा अजिबात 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 नाही.
कसा बोलतोय म्हणजे असली असली पिढा लोकांच्या गळ्यात घालण्यापेक्षा एरी ढकलून द्या.
चला फुटा.
अजिबात नाही. जातो आता, मला इथं राहायची उभा राहायची सुद्धा इच्छा नाही.
हा अजिबात नाही राहायचं अण्णा, लवकर द्या काढून दुपारच.
हा रान ना तू इथं.
कशाला ह्यांना आणलं होतं असली दसकाट?
अरे ए, ए, पोरा ए.
ही असली दसकाट दुपार झाकून द्यायची. कशाला आणले गरीबाच्या घरी?
अहो अहो अण्णा,
हा काय तुम्ही अण्णा?
हे त्या पोराने बोळ केला वाटतं, त्याचा मित्र कोण आलता तो मधीच.
हा
अ, ते कोण जोडीदार होता?
ते असतं एखादं खंडीच्या वर्णात मुतणार, मला शंभर टक्के माहित होत. का
अ, ते कोण जोडीदार आला तर त्यांनीच नक्की काहीतरी सांगितलं असेल.
अहो अण्णा, काय पिंपळाचं पान गळालं का पिंपळगाव जळालं? काय बी अन्याय करून जमत असतो काय एखाद्याच्या घरी भाऊ? हा
पण गरीब असताना हे ते- आपलंच चुकलेलं आहे पहिल्यांदा, आपण त्याला काय नाव ठेवणार आहेत तवा
अरे का पण काय एवढं काय चुकलं होतं आपलं? एवढं अन्याय फुटा फुटा पाड्यात लोकांचं किती काय होता आलाय त्याचं काय नाही ना, आपले काय नाही.
या गोष्टी.
ती मामाच्या गावाला गेलेली पोरगी निमित्त झाली.
नाही कसं आहे, एखाद्याच्या कानात सांगताना दोन शब्द जास्त सांगितलं की त्याला बी ज- जास्तच वाटत असेल.
हा अरे रावाचं थाळ करूच नाही, अन्याय करू नाही. एवढा अन्याय असतो का? फेड करतान निघा.
बरं जाऊ दे, मी बघतो परत काय असेल तर.
हा काय नको तसलं दसकट आणूच नका.
बरं दुसरं बघा काय असेल
हा
हा चांगलं बघतो
तर काय टेन्शन नाही.
काय म्हणत गुराचा डॉक्टर आहे म्हणतात, ती गुरावानी फाडीन मग ते जाऊ दे तिकडं.
मी.
बरं जाऊ दे.
नाही बरं जाऊ दे.
हा आमची इच्छा नाही तसल्यावर एखाद्या खुरप्याला देऊ आम्ही, पण असल्याला देत नसतो. चला काय घरात,
त्यांना काय सांगायची होती.
तू नको टेन्शन घेऊ. कशाला एवढं पाहिजे ना एवढं त्यांचा रुबाब.